तलाठी कार्यालयात हत्येचा निषेधार्थ शिरपूर तहसील कार्यालयात तलाठी यांचे एक दिवसीय काम बंद आंदोलन. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास शिरपूर तहसील कार्यालयात तलाठी यांच्या हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तहसील अंतर्गत तलाठी कार्यालयात तलाठ्याची निर्घृण हत्या करण्यात आल्याच्या निषेधार्थ एक दिवसीय लक्षवेधी काम बंद आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तलाठी संतोष देवराव पवार यांची तलाठी कार्यालयात भरदिवसात चाकूने भोसकून खून करण्यात आल्याची अत्यंत भ्याड, निंदनीय, घृणास्पद घटना हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात आडगाव रंजे गावात घडली आहे. सदर घटनेमुळे कर्मचाऱ्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेचा महाराष्ट्र राज्य तलाठी संघातर्फे अतिशय तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत संशयिताला फास्टट्रॅक कोर्टात केस चालवून कठोर शिक्षा करावी, मयत तलाठीच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयाची विशेष तात्काळ मदत शासनाने त्वरित जाहीर करावी, भविष्यात त्यांच्या कुटुंबियातील वारसांना अनुकंपाद्वारे तात्काळ शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावे, राज्यातील तलाठीच नव्हे तर संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांना योग्य ते संरक्षण देण्याचा प्रयत्न करण्यात यावा व पुन्हा अशा घटना होऊ नये म्हणून सदरचे प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून आरोपीस अत्यंत कठोर शिक्षा देण्यात यावी, असे आशयाचे निवेदन तहसीलदार महेंद्र माडी यांना देण्यात आले. या प्रसंगी तलाठी संघाचे योगिता पेंढारकर, विजय बोरसे, मंडळ अधिकारी प्रशांत ढोले, डीडीएसी बाडू सानप, संजय ऐरे यांच्यासह सर्व मंडळ अधिकारी, तलाठी उपस्थित होते.